मित्र हो, नमस्कार. आज पुल देशपांडे यांच्या भाषणाचं वाचन मी आपल्यासाठी करतोय. अभ्यास एक छंद. माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मला तुमच्याशी बोलायची संधी मिळते याचा खूप आनंद झाला. एकच गोष्ट जराशी खटकली, ती म्हणजे मी इथं बोलत असताना तुम्ही मला दिसत नाही आणि मी तुम्हाला दिसत नाही. मी तुम्हाला दिसलो नाही म्हणून फारसं बिघडत नाही. तुमच्या आवडत्या सिनेनाटासारखा मी देखणाही नाही. पोशाखाबिशाखाच्या बाबतीतही ही कानगोष्ट आहे म्हणूनच सांगतो, जरासा गबाळाच आहे. आत्ताच माझ्या लक्षात आलं आहे की मी माझ्या बुशकोटाचं चौथं बटण तिसऱ्या काजात खुपसून तिसऱ्या बटणाला वाऱ्यावरच सोडलं आहे. हां, पण ते काही का असेना, तुमच्याशी बोलताना माझं काही चुकलं नाही म्हणजे झालं. शिवाय समर्थाने म्हटलंच आहे की वेश असावा बावळा. माझ्या अंगी नाना कळा काही नाहीत बरं का, तरीही वेश असावा बावळा परी अंगी असाव्या नाना कळा हे समर्थांचं वचन मी इमानानं पाळत आलो आहे. तेव्हा तुमच्याशी बोलताना शेक्सपियरच्या ज्युलियस सीझर नावाच्या नाटकातला मार्क अँटनी म्हणतो तसं मीही थोडासा फरक करून असं म्हणेन की मित्र हो, भारतीय हो आणि बालनागरिक हो, जरा तुमचं कान इकडं करा. मी शाळेत होतो त्यावेळी जेव्हा माझे गुरुजी इकडे कान कर म्हणायचे त्यावेळी ते काही निराळ्या कारणानं म्हणत असत. त्या अर्थानं नाही म्हणत आहे मी, मी काय सांगणार आहे ते ऐकाल का अशी विनंती करण्यासाठी म्हणतोय. माझ्या बालमित्रांनो आणि मैत्रिणींनो, जरा इकडं कान द्या. खरं सांगायचं म्हणजे तशी आपली अगदीच ओळख नाही असं नाही. कदाचित माझी संपूर्ण पुस्तकंही तुमच्यापैकी काही जणांनी आणि काही जणींनी वाचली असतील. म्हणजे यापूर्वी मी तुमच्याशी पुस्तकातून बोललेलो आहे. लेख लिहिणं म्हणजे दुसरं काय, पुस्तकातून तुमच्याशी बोलणंच की नाही. माझी गोष्ट सोडा, मी फार थोर लेखक नाही, पण तुमच्याशी पुस्तकातून निरनिराळ्या विषयांवर किती थोर माणसं बोलत असतात. ज्ञानेश्वर बोलतात, तुकाराम महाराज बोलतात, साने गुरुजी बोलतात, ज्योतिबा फुले, टिळक, आगरकर, हरिनारायण आपटे, गडकरी, केशवसूत, बालकवी असे विचारवंत, कादंबरीकार, नाटककार, कवी सगळे सगळे तुमच्याशी बोलत असतात. वास्तविक ही माणसं आज आपल्यात नाहीत, तरी त्यांचं बोलणं मृत्यूसुद्धा थांबवू शकला नाही. तुम्ही एखाद्या थोर लेखकाचा धडा म्हणून जेव्हा वाचता तेव्हा तुमच्या लक्षात हे आलंय का की आपण एका थोर माणसाच्या सहवासात आहोत? हे तुमच्या लक्षात केव्हा येईल ठाऊक आहे? तुम्ही ज्यावेळी पुस्तक हे थोरांना भेटण्याची संधी आहे या दृष्टीनं ते हाती घ्याल तेव्हा. मित्र हो, परीक्षेला पुस्तक नेमलंय म्हणून वाचलं पाहिजे अशा भावनेनं जर तुम्ही पुस्तक हातात धरलं तर त्या लेखकाशी तुमचा संवादच सुरू होणार नाही.
कादंबरी असो किंवा अगदी रुक्ष वाटणारं भूगोलाचं पुस्तक असो, कुणीतरी आपल्याशी केलेली ही कानगोष्ट आहे, कुणी आपल्याला खूप आवडलेली माहिती खूप हौसेनं देतोय, अशा भावनेनं जर आपण त्या हाती धरलं नाही तर तुमचा संवादच सुरू होणार नाही. एखादी कविता तुम्ही वाचत असताना एकदम म्हणता की नाही, वा वा काय छान आहे ही ओळ. एखादी विनोदी कथा वाचताना खुदकन हसता की नाही? अशा वेळी आई विचारत असते, काय रे मधू, एकट्यानंच हसायला काय झालं? त्यावेळी आपण वरवर पाहणाऱ्याला एकटेच आहोत असं वाटत असतं. पण आपण एकटे असतो का? आपल्याशी चिमी जोशांचे चिमणराव बोलत असतात, गडकऱ्यांचे बाळकराम ठकीच्या लग्नाची कथा सांगत असतात. आईला बिचारीला कसं कळणार की तुम्ही त्यावेळी थोर विनोदी लेखकाशी कानगोष्टी चालवले आहेत ते. नव्या सत्राच्या आरंभी तुम्हाला सांगायची मुख्य गोष्ट ही की गणिताच्या काय, भूगोलाच्या काय किंवा भाषा विषयाच्या काय, कुठल्याही पुस्तकाच्या सहवासात तुम्ही असताना एखाद्या मित्राच्या सहवासात, आणि ते देखील आपल्यापेक्षा ज्यानं खूप निरनिराळ्या गोष्टींचा अनुभव घेतला आहे अशा मित्राच्या सहवासात आता 2-4 तास काढणार आहोत असं समजावं. म्हणजे जे पुस्तक उगीचच तुम्हाला परीक्षेची भीती घालत येतं ते तुमच्या मित्रासारखं तुम्हाला वाटेल. पोहता न येणाऱ्या मुलांना पाण्याची भीती वाटते, पण एकदा पाण्याशी मैत्री केली, ते पाणी आपण त्याच्यावर कसे हातपाय मारले असताना हवं तितका वेळ आपल्याला उचलून धरतं हे कळलं की सुट्टी लागल्याबरोबर आपण तलावाकडं किंवा नदीकडं एखाद्या मित्राच्या घरी जावं तशी धूम ठोकतो की नाही. सुरुवातीला जातं थोडं नाकातोंडात पाणी. पुस्तकांचं तसंच आहे. कधीकधी हा लेखक काय बरं सांगतोय ते कळतच नाही. अशा वेळी नाकातोंडात पाणी जातं म्हणून पाण्याशी वैर करणाऱ्या भित्र्या मुलासारखं तुम्ही पुस्तकाशीच वैर केलं तर त्या मुलाला जसा मस्त सूरबीर मारून पोहण्याचा आनंद मिळत नाही तसा तुम्हालाही ज्ञानाचा आनंद मिळणार नाही. मी कशाचा आनंद म्हणालो? ज्ञानाचा आनंद नाही का? तसा तो जड नाही. ज्ञान म्हणजे काहीतरी कठीण गोष्ट आहे अशी आपली उगीच समजूत करून दिलेली असते. साध्या भाषेत सांगायचं तर ज्ञानाचा आनंद म्हणजे अरेच्या आपल्याला कळलं असं वाटून होणारा आनंद. मग तो एखाद्या यापूर्वी न ऐकलेल्या शब्दाचा असेल, न सुटणारं गणित सुटल्यावर होणारा असेल किंवा एखाद्या संगीतातला राग ओळखता आल्यावर होणारा असेल. तुम्ही सगळे विद्यार्थी आहात नाही का? विद्यार्थी म्हणजे तरी काय? विध म्हणजे जाणणं, कळणं, अर्थी म्हणजे इच्छा असलेला. ज्याला काही कळून घेण्याची इच्छा आहे तो विद्यार्थी. आता काही कळून घ्यावं अशी ज्याला इच्छाच नसेल तो मात्र केवळ शाळेत जातो आणि हजेरीपटावर नाव आहे त्याचं म्हणून त्याला विद्यार्थी म्हणता येईल का? नाही म्हणून तुम्ही माना हलवतायत ते दिसलं बरं का मला. हां, तेव्हा शाळेत आला आहात ते आपल्याला जे जे काही या जगात दिसतं त्यामागचं रहस्य काय आहे बुवा ते कळावं म्हणून आलेलं आहात. बालमित्रांनो, या जगात लाखो वर्षापासून माणसांचं येणं आणि जाणं चालूच आहे. जन्मल्यापासून जास्तीत जास्त 100 वर्षापर्यंत माणसाला देखील टॅ टॅ असा आवाज करत काही नवे रहिवासी आले असतील. मी किंवा तुमचे आईवडील, तुमचे गुरुजी तुमच्या आधी काही वर्षे इथं आलो. त्याआधी काही माणसं आली. आधी जी माणसं आली त्यांनी या जगात तुमच्यापेक्षा जास्त वर्ष काढल्यामुळं तुमच्यापेक्षा त्यांना अधिक गोष्टी कळलेल्या नाहीत किंवा समजायला अवघड जातात. त्या समजावून देण्यासाठी तुमचे शिक्षक असतात. आता तुम्हाला एखादी नवीन माहिती नेमकी कळली की कळली नाही हे त्यांना कसं कळायचं? आपल्या परीनं ते तुम्हाला वर्गात शिकवून सांगतात, मध्येच प्रश्न विचारतात. तुमच्या उत्तरावरून त्यांना कळतं की तुम्हाला नीट कळलं आहे की नाही ते. पण एवढ्या मोठ्या वर्गात सगळ्यांनाच प्रश्न विचारणं शक्य नसतं. अशावेळी गुरुजी मला कळलं नाही हे सांगण्याचं तुमच्यात धैर्य पाहिजे. अज्ञान असणं यात काहीही चूक नाही, पण अज्ञान लपवण्यासारखी चुकीची गोष्ट दुसरी कुठलीही नाही. विशेषतः कळण्याची इच्छा मनात बाळगून येणाऱ्या तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांनी आपल्याला कळलं नाही हे न सांगणं हा तर मी म्हणेन एक प्रकारचा अपराध आहे. न्यूटनसारखा एवढा थोर वैज्ञानिक म्हणाला होता ना की वाळवंटातल्या एका वाळूच्या कणाएवढीही मला विज्ञानाची ओळख पटली नाही म्हणून. मग तुम्हा आम्हाला कसली लाज? आपल्याला कळलं नाही की सरळ न घाबरता हात वर करावा आणि म्हणावं, सर मला इथंपर्यंत कळलं, इथून पुढलं नाही लक्षात आलं. चांगल्या शिक्षकांना असले प्रश्न विचारणारा विद्यार्थी फार आवडतो आणि चांगले शिक्षक एखाद्या विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं नेमकं उत्तर ठाऊक नाही, पण मी ग्रंथालयातून या विषयावर लिहिलेली पुस्तकं वाचून तुला उद्या उत्तर सांगेन असं म्हणतात. विषयाला धरून प्रश्न विचारल्यावर विद्यार्थ्याला चांगले शिक्षक गप्पा बैस असं कधीच सांगत नसतात. तसं पाहायला गेलं तर आपण सगळे विद्यार्थीच आहोत. शाळेतलं शिक्षण संपल्यावर जर सगळ्यांनी नवीन माहिती मिळवायचं सोडून दिलं असतं तर जगात कधी प्रगती झाली असती का? हे जग इतक्या अजब अजब गोष्टींनी भरलेलं आहे की त्यातल्या एखाद्या गोष्टीचा थांगपत्ता लावायचा म्हणजे वयाच्या 60व्या आणि 70व्या वर्षीसुद्धा विद्यार्थ्यासारखंच त्या गोष्टीचा अर्थ समजून घ्यायच्या मागं लागावं लागतं. मोठे गवई रोज 5-5, 6-6 तास गायनाची मेहनत करत असत. हे ठाऊक आहे का तुम्हाला? अहमदजान थिरकवा साहेब नावाचे आपल्या देशातले फार मोठे तबलजी, ते सांगत होते की 10-10, 15-15 तास त्यांचा सराव चालायचा. मी म्हणालो, हां साहेब, तुम्हाला कंटाळा येतो का? 90व्या वर्षीही ते 30 वर्षाच्या तरुणासारखा तबला वाजवत.
तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा काय की एखाद्या गोष्टीचं रहस्य काय आहे हे समजून घेण्यासाठी तुम्ही त्याच्या मागं लागलात की तो अभ्यास हा सुद्धा एक खेळ होतो. मी तुम्हाला अभ्यासाच्या बाबतीत आणखीन एक गुपित सांगणार आहे. पुष्कळदा आपल्याला वाटतं की अमुक एक विषय आपल्याला आवडत नाही. समजा तुम्हाला वाटलं इंग्लिश आपल्याला आवडत नाही, फार अवघड आहे, मग तोच विषय पकडा, बघू कशी माझ्याशी दोस्ती करत नाही तो, असं म्हणून त्याच्या मागं लागा. त्या भाषेच्या काय काय खोडी आहेत त्या लक्षात घ्या, त्या शब्दांशी थोडक्यात म्हणजे मैत्री जमवा. यासाठी पहिली गोष्ट म्हणजे गुणांचा हिशेब विसरून जा. 100पैकी 35 गुण मिळाले की पास करतात, म्हणून उरलेल्या 65 गुणांचं अज्ञान तुम्ही खपवून घेत असलात तर मग तुम्ही खरे विद्यार्थीच नव्हे. तुम्ही एखाद्याशी दोस्ती जमवता म्हणजे काय, त्याच्या फक्त नाकाशीच दोस्ती जमवता किंवा हाताशीच जमवता? तुमचा दोस्त तुमच्या घरी न येता नुसत्याच आपल्या चपला पाठवल्या त्यानं तुम्हाला, तर चालेल का? नाही चालणार. तो संपूर्णपणे तुमच्या घरी यायला हवा. तसंच या विषयांचं आहे. तुमच्या पुस्तकाशी तुमचा संपूर्ण परिचय हवा. भूगोलाशी पुस्तकातली 35 गुणांपुरतीच पानं पाठ केली असं म्हणणं म्हणजे भूगोलाशी तुम्ही दोस्तीच केली नाही असं म्हणण्यासारखं आहे. हल्ली मुलींना गृहशास्त्र हा विषय असतो, होम सायन्स. त्यात भाजी, वरण, पोळी, चटणी वगैरे स्वयंपाक करायचं शिक्षण असतं. आता गृहशास्त्रातली एखादी मुलगी म्हणाली की 100पैकी 35 गुणांना पास ना, मग मी आपली नुसतंच वरण आणि चटणी करायचं शिकेन. म्हणजे वरणाचे 25 आणि चटणीचे 10 मिळाले की पास. पण मग ती पुढं तिच्या घरी पाहुणे येतील, त्यांना काय वरण आणि चटणी वाढून करा जेवायला सुरुवात असं म्हणणार आहे का? तुम्हाला नेमलेलं नवीन पुस्तक आलं की खरं तर ते आधाशासारखं वाचून काढता आलं पाहिजे. एखाद्या कवीची पाठ्यपुस्तकातली कविता तुम्हाला आवडली तर त्या कवीच्या आणखी कविता तुम्हाला वाचायला हव्यात. आईनं बशीत एकच करंजी दिली की बाकीच्या करंज्या कुठल्या डब्यात ठेवलेत त्या हळूच पाहून ठेवता ना तुम्ही. मग एक कविता आवडली की बाकीच्या कुठल्या पुस्तकात कविता असतील हे शोधून काढायला काय हरकत आहे. बालमित्रांनो, तुमच्यापैकी कितीतरी मुलांना पोस्टाची तिकीटं गोळा करायचा, काड्याच्या पेट्यांवरची चित्र गोळा करायचा छंद असतो. अभ्यास हा सुद्धा छंद झाला पाहिजे, तरच शिकणं हा आनंदाचा भाग होऊन जाईल. अभ्यास करणं हे कोडी सोडवण्यासारखंच आहे. कोडं सुटत नाही तोपर्यंत कठीण, ते सुटणार नाही म्हणून हातपाय गाळून बसणं हे तर भ्याडपणाचं लक्षण आहे. हिमालयाचं शिखर चढून जाणाऱ्या एका गिर्यारोहकाला एकानं विचारलं, का हो इतकी उंच शिखरं पाहून तुमची छाती दडपून जात नाही का? इतक्या उंच आपण कसं काय चढणार बुवा, या विचारानं तुम्हाला भीती वाटत नाही का?
तर तो गिर्यारोहक म्हणाला, पण मी कधी शिखराकडं पाहतच नाही. मी एक पाऊल टाकलं की दुसरं कुठं टाकायचं तेवढंच पाहतो. हातातल्या नकाशावर माझं लक्ष असतं. होकायंत्रावर दिशा पाहतो. एक पाऊल चढलो की म्हणतो शिखर एक पाऊल आलं जवळ. आणि असं करता करता माझ्या लक्षात येतं, आलं शिखर. पुस्तकातल्या पानांचं तसंच आहे. कसलाही विषय असो, त्या पानात संपूर्णपणे घुसा. एकेका ओळीत काय मजा आहे ते पाहत चला. अडलात एखाद्या ठिकाणी की ठरवा, उद्या हे गुरुजींना विचारायचं. घरात कोणी वडील माणूस असलं तर त्यांना विचारा. आपल्यापेक्षा वरच्या वर्गातल्या एखाद्या अभ्यासात आनंद वाटणाऱ्या मुलाशी दोस्ती करा. तुमच्या लक्षात सुद्धा येणार नाही की पुस्तकाचं शिखर तुम्ही केव्हा गाठलं ते. आता तुम्हीच आठवा बरं, गेल्या वर्षी खालच्या इयत्तेत असताना तुम्हाला कठीण वाटलेलं गणित आता किती सोपं वाटतं ते. असंच पायरी पायरीनं चढत जायचं असतं. इंग्रजीसारख्या विषयात पोस्टाच्या तिकिटासारखा एक एक शब्द गोळा करत गेलात आणि तुमचा अल्बम जसा तुम्ही पुन्हा पुन्हा पाहता तसा पाहत पाहत गेलात की पहा तुमची इंग्रजीशी दोस्ती जमते की नाही ते. मग शेक्सपियर, डिकन्स, बर्नार्ड शॉ असले जगप्रसिद्ध लेखक पत्रमित्र असतात तसे तुमचे ग्रंथमित्र होतील. जी गोष्ट इंग्रजीची तीच गणिताची, विज्ञानाची, भूगोलाची आणि इतर विषयांची. एखाद्याशी मैत्री जमवण्याचा उत्तम उपाय म्हणजे आपण आपल्या मैत्रीचा हात त्याच्या पुढं करणं आहे. तुमच्या कानात सांगण्यासारखी हीच कानगोष्ट आहे. खेळापासून ते गणितापर्यंत सगळ्यांशी मैत्री करा. मग पहा, परीक्षा हा त्या सगळ्या मित्रांशी आपली जोरदार दोस्ती आहे असा जगाला दाखवून देण्याचा आनंदाचा सोहळा होईल. मित्रांनो, या सोहळ्यात खूप यशस्वी व्हा ही तुम्हा सर्वांना शुभेच्छा. रसिक मित्र हो, अभ्यास एक छंद. पुल. देशपांडे यांच्या भाषणाचं वाचन आत्ताच तुम्ही ऐकलं आणि हे मला तुमच्यापर्यंत पोचवावं असं वाटलं म्हणून मी ध्वनिमुद्रित केलं. तर हे भाषण तुम्हाला कितपत उपयुक्त वाटलं ते मला जरूर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर कळवा. मी Datta Sardeshmukh, 8329730186 हा आहे माझा व्हॉट्सअप नंबर.